बघा, आता दुसऱ्या चुकीकडे आपण वळू. दुसरी चूक, विद्यार्थी ज्यांना कमी मार्क्स मिळतात हे दुसरी चूक काय करतात? Lack of priority management. बघा, आता मागच्या वेळेससुद्धा मी तुम्हाला सांगितलं होतं की आपल्या जीवनामध्ये जसं टाईम मॅनेजमेंट आवश्यक आहे तसं प्रायोरिटी मॅनेजमेंट हे सुद्धा आवश्यक आहे. प्रायोरिटी मॅनेजमेंट म्हणजे काय, तर प्राधान्य क्रम ठरवणे. प्राधान्य व्यवस्थापनाचा अभाव ज्याच्या जीवनामध्ये आहे त्याचा वेळ हा विनाकारण वाया जातो. पहा, मग आता प्राधान्यक्रम हा नेमका कोणत्या बाबतीमध्ये असावा हे महत्त्वाचं आहे. प्राधान्य आपण कोणत्या गोष्टीला द्यायचं. उदाहरणार्थ दोन कामं आपल्यासमोर आलेली आहे आणि आता जो वेळ आहे माझ्यासमोर त्या वेळेमध्ये मी या दोनपैकी एकच काम करू शकणार आहे, तर मग त्या दोनपैकी कोणतं काम हे अत्यंत महत्त्वाचं आहे त्याला आपण प्रायोरिटी दिली पाहिजे. बघा, आता म्हणजे आता या ठिकाणी उदाहरणार्थ आपण जर विचार केला की आता येणाऱ्या 15 तारखेपासून आणि आपली प्रथम सत्र परीक्षा सुरू होते आहे आणि त्यावेळेस आजच्या वेळे आपल्याला जो वेळ मिळालेला आहे किंवा जे सुटीचा जो आपला दिवस मिळालेला आहे या दिवसामध्ये मी अभ्यास करावा की मोबाईलवर गेम खेळावा, अशा दोन कामं जर त्या विद्यार्थ्याच्या समोर जर असले तर तो कशाला प्राधान्य देईल हे ठरवणं म्हणजेच प्रायोरिटी मॅनेजमेंट आहे. बघा, आता मग त्या विद्यार्थ्यांनी हे काय ठरवलं, जर जे हुशार विद्यार्थी आहे हे काय ठरवतील की नाही माझी परीक्षा जवळ आलेली आहे त्यामुळे मी काय करणार, मी माझ्या अभ्यासाला प्राधान्य देणार. म्हणून तो त्या अभ्यासाला प्राधान्य देतो आणि मग त्याचा अभ्यास चांगला होतो. म्हणजे तो जो उपलब्ध जो वेळ आहे हा वेळ हा तो अभ्यासासाठी घालवतो आणि म्हणून त्याचा अभ्यास चांगला होतो. बघा, परंतु काही मुलं मात्र याची प्रायोरिटी जी आहे त्याचा प्राधान्यक्रम जो आहे तो प्राधान्यक्रम हा देतो त्या मोबाईलवर गेम खेळण्याला किंवा त्याला आणखी काही असेल मित्रांसोबत खेळण्याला किंवा TV बघण्याला, सिनेमा बघण्याला, इकडे तिकडे भरकटत राहण्याला, नाही का. मग प्राधान्य कशाला द्यायचं हे महत्त्वाचं आहे. बघा, म्हणून प्राधान्य व्यवस्थापनाचा अभाव हा ज्याच्या जीवनामध्ये आढळतो त्या विद्यार्थ्यांचं काय होते बघा, ज्या विद्यार्थ्यांना कोणत्या गोष्टीला किती वेळ आणि महत्त्व द्यायचं हे ठरवता येत नाही ते विद्यार्थी निरर्थक गोष्टीवर वेळ वाया घालवतात, त्यामुळे अभ्यास पूर्ण होत नाही. म्हणून परीक्षेत चांगल्या गुणांनी उत्तीर्ण व्हायचं असेल तर प्राधान्यक्रम ठरवता आला पाहिजे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला मी अनेक वेळा आणि ज्यावेळेस वर्गामध्ये अनुपस्थितीचं कारण विचारतो की तू आज क्लासमध्ये का हजर नव्हता, नाही का, तू उशिरा का आला, काय जसं झालं होतं, तर ते विद्यार्थ्यांचे वेगवेगळे एक्सक्युजेस असतात. बघा, एक्सक्युजेस असे असतात त्यांचे की माझ्या घरी मामा आले होते किंवा कारण तू काल का नव्हता आला, तर मग मी या या ठिकाणी बाहेरगावी माझ्या आईवडिलांसोबत गेलो होतो. बघा, आता 10वीचं वर्ष आहे, आपल्या जीवनाला कलाटणी देणारं वर्ष आहे. या वर्षी आपण प्राधान्य नेमकं अभ्यासाला द्यायचं, शाळेला द्यायचं की कशाला द्यायचं?
हे ठरवणं हे अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. आणि हे आज जर आपण ठरवलं नाही ना मित्रांनो, तर हाही वेळ आहे जी 10व्या वर्गाची वेळ जी आहे ही पुन्हा आपल्या आयुष्यामध्ये नाही येणार. बघा, आपल्या आयुष्यामध्ये इतर गोष्टी येतील. आपल्या मामाच्या घरी आपल्याला जर जायचं असेल तर आपण पुढच्या वर्षी आणखी जाऊ शकतो. आपण ही या दिवाळीत आपण नाही गेलं तर काही फरक नाही पडत. पुढच्या दिवाळीच्या वेळेस मामा अगदी पुष्पगुच्छ घेऊन आपल्या घरी येतील. बघा, परंतु आपण जर आजची वेळ ही अभ्यासाला न देता किंवा जी गोष्ट आपल्याला प्रायोरिटीने आपल्याला घ्यायची आहे की ज्या गोष्टीमुळे माझं जीवन उज्ज्वल होणार आहे, माझ्या जीवनाला अत्यंत म्हणजे जे ध्येय मी ठरवलं आहे त्या ध्येयापर्यंत जाण्याचा मार्ग मला या अभ्यासातून मिळणार आहे, आपण जर त्या गोष्टीला जर प्राधान्य दिलं नाही मित्रांनो, तर आज ज्या गोष्टीला आपण प्राधान्य देतो आहे, ज्याच्यामुळे मला परीक्षेत कमी मार्क्स मिळतात आहे, ती गोष्ट ही जीवनामध्ये आपल्या कधीही कामात पडणार नाही. जे लोक आज आपल्याजवळ बसलेले आहेत किंवा जे आपल्याला आज घरी बोलवत आहेत, हे लोकसुद्धा भविष्यामध्ये मग आपल्याला टाळायला लागतील. बघा, परंतु जर आपण प्राधान्य जर अभ्यासाला दिला आणि त्या अभ्यासामधून जर आपले गुण जर वाढले तर 100% सांगतो की आपल्याला आज टाळणारी माणसंसुद्धा आपल्या पुढे पुढे करायला लागतील. आपल्याला आपण त्यांच्या संपर्कात यावं यासाठी ते झटतील. बघा, म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये कोणत्या गोष्टीला महत्त्व द्यायचं ह्या सगळ्या ज्या गोष्टीचा आज आपण विचार करणं हे गरजेचं आहे. म्हणून जी मुलं ही परीक्षेत कमी मार्क्स त्यांना मिळतात तर त्या मुलांनी ही चूक माझ्या जीवनामध्ये होत तर नाही ना, हे नोट डाऊन करा. तुम्ही आज तुमच्या वहीमध्ये हे लिहा आणि स्वतःचं आत्मपरीक्षण करा. बघा, ज्यावेळेस आपण स्वतःचं आत्मपरीक्षण करू ना आणि माझी ही चूक होत तर नाही आहे ना, मग उद्यापासून आपण काय करायचं की ती चूक माझी होणार नाही यावर आपण जास्तीत जास्त लक्ष द्यायचं आणि त्याप्रमाणे आपण आपल्या जीवनाला सुरुवात करायची आहे. आपण